माझी ती झोपून जाईल, झोपून जाईल रिद्धी माझी ती झोपून जाईल. हाड म्हणून मी कुतरीला, शेड म्हणून मी मांजरीला, म्हणून मी मांजरीला, शेड म्हणून मी मांजरीला. अशी तणी झोप लागे माझ्या रिद्धीच्या नेत्राला, नेत्राला माझ्या रिद्धीच्या नेत्राला. हडगाई हडगाई गाई गेल्या चरणीसी, गेल्या चरणीसी दूध मिळेना हरणीसी. हरणीचं दूध कडू माझ्या रिद्धीला येत रडू, येत रडू माझ्या रिद्धीला येत रडू. हित लाडकी माझी रिद्धी तुझा लाडणी बाजारात, बाजारात तुझा लाडणी बाजारात. खडी साखर फुटाणे माझ्या रिद्धीच्या रुमालात, रुमालात माझ्या रिद्धीच्या रुमालात. हित लाडकी माझी रिद्धी तुझा लाडणी असा कसा, असा कसा तुझा लाडणी असा कसा. खडी साखर तोंडी लाई मागे तूपचा नारसा, अनारसा मागे तूपचा नारसा. हित लाडकी माझी रिद्धी तू तो खेळायला नको जाऊ, नको जाऊ तू तो खेळायला नको जाऊ. माझ्या रिद्धीला झाली दृष्ट नाव कोणायाच घेऊ, याच घेऊ नाव कोणायाच घेऊ. यात माझ्या अंगणात कोणी सांडली दूध पोळी, दूध पोळी कोणी सांडली दूध पोळी. नात माझी ती जीवली रिद्धी माझी ती चापाकडी,
वा वा.
चापाकडी रिद्धी माझी ती कडी. यात सडाले घालू सडा, सडा घालू मी वेडून, घालू मी वेडून, सडा घालू मी वेडून. हित लाडकी रीती माझी आली रांगोड्या मोडून, रांगोड्या मोडून आली रांगोड्या मोडून. हित लाडकी माझी रीती तुझा लाडणी पैशाचा, पैशाचा तुझा लाडणी पैशाचा.